माझं नाव दीपाली आहे. मी माझ्या आईबाबांची एकुलती एक मुलगी होती. माझ्या मावशी, आत्या, काका यांना सगळ्यांनाच मुलं होती. त्यामुळे घरामध्ये मी एकटीच मुलगी असल्यामुळे माझा खूप लाड व्हायचा. या सगळ्यांच्या लाडाने मी खूप हट्टी झाले होते. मला हवं ते सगळं मला लहानपणापासूनच भेटलं होतं. एकदा आमच्या कॉलेजची पिकनिक तीन ते चार दिवसांसाठी जाणार होती, पण माझी आजी जुन्या जमान्यातल्या विचारांची होती. तिचं मत होतं की तरुण मुलीला एवढ्या दिवस बाहेर नाही पाठवायचं. त्यामुळे मी दोन दिवस रुसून बसले होते. तेव्हा कुठे सगळ्यांनी खूप आग्रह केल्यामुळे आजी तयार झाली होती आणि मी कॉलेजच्या पिकनिकला गेले होते. तिथे आम्ही मित्रमैत्रिणींनी मिळून खूप मस्ती केली आणि तिकडेच माझी कॉलेजमधल्याच एका मुलाशी ओळख झाली होती. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले आणि नंतर प्रेमात झाले. आम्ही रोज कॉलवर बोलत होतो, रोज भेटी होत होत्या. माझ्यासाठी तो सगळं काही होता. मी त्याच्यासाठी काहीही करायला तयार होते. एक दिवस मी मैत्रिणीच्या घरी जाते असं सांगून त्याला भेटायला गेले. मला कोणीतरी बघेल म्हणून तो त्याच्याच एका मित्राच्या रूममध्ये मला घेऊन गेला. त्या रूममध्ये आमच्या दोघांशिवाय कोणीच नव्हतं आणि त्यानंतर जे काही घडायला नको होतं ते घडलं. आमच्या दोघांमध्ये सगळं काही झालं होतं. त्यावेळी आम्हाला माहिती नव्हतं की आमचा कोणीतरी पाठलाग करत आहे. ती व्यक्ती म्हणजे माझ्या भावाचाच मित्र होता. नंतर त्यांनी माझ्या भावाला माझ्याबद्दल सगळं काही सांगितलं आणि माझ्या भावाने आमच्या घरी सांगितलं. तेव्हापासून माझं कॉलेजला जाणं बंद झालं. माझं घराबाहेरही जाणं बंद झालं होतं. या सगळ्या प्रकरणामुळे घरच्यांची इज्जत जायला नको म्हणून माझं लग्न ठरवलं. मुलगा तसा चांगला होता, पण माझं दुसऱ्या मुलावर प्रेम होतं म्हणून तो मला अजिबात आवडला नव्हता. पण लग्नाला अजून दहा दिवस बाकी होते. माझ्या पाळीची तारीख होऊन एक महिना आणि पंधरा दिवस झाले होते, पण मला अजून पाळी आली नव्हती. म्हणून मी प्रेग्नन्सी टेस्ट केली. टेस्ट रिपोर्ट बघून मला धक्काच बसला, कारण ती टेस्ट पॉझिटिव्ह आली होती. मला काय करावं काहीच समजत नव्हतं. मग मी धाडस करून घरातून चोरून माझ्या प्रियकराला भेटायला गेले. तेव्हा मी त्याला सांगितलं की मी तुझ्या बाळाची आई होणार आहे, माझ्याशी लग्न कर. काही वेळासाठी तो स्तब्ध होऊन माझ्याकडे बघतच होता. तर त्याला या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता. नंतर मी त्याला टेस्टर किट दाखवल्यावर त्याला विश्वास बसला. त्यानंतर तो जे काही बोलला त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला की तू हे मूल खाली कर, माझं लग्न माझ्या घरच्यांनी दुसरीकडे ठरवलं आहे आणि मी माझ्या होणाऱ्या बायकोला घेऊन परदेशी जाणार आहे. त्याचं हे बोलणं ऐकून तर मला आभाळ कोसळल्यासारखं झालं होतं. मी माझ्या प्रियकराला म्हणाले की मी हे मूल नाही खाली करू शकत, ही आपल्या प्रेमाची निशाणी आहे. तेव्हा तो मला म्हणाला, तुला हवं ते कर आणि मला इथून पुढे भेटू नको, मला इथून तू पुढे कॉलही करू नकोस, असं म्हणून तो निघून गेला. मला काहीच समजत नव्हतं. लग्नाचा दिवस जवळ येत होता. मी तिथून डायरेक्ट एका हॉस्पिटलमध्ये गेले. तो डॉक्टर माझ्याकडे खूप घाणेरड्या नजरेने बघत होता.
मी डॉक्टरांना मूल खाली करण्याची विनंती केली, पण तो काही ऐकायला तयार नव्हता. कायद्याने हा गुन्हा आहे असं तो म्हणत होता. मी त्या डॉक्टरला म्हणाले की मी या बदल्यात तुम्हाला एक लाख रुपये देते, पण तुम्ही माझं काम करा. मग तो माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, मला एक लाख रुपये नको आहेत, मला फक्त एकदा खुश कर, मगच मी तुझं काम करेल. मला काय करावं काय नाही समजत नव्हतं. मी खूप मजबूर होते आणि घाबरले देखील होते, पण मी नाईलाजाने तयार झाले आणि त्याने माझे सगळे कपडे काढून माझ्यासोबत त्याला हवं ते सगळं काही केलं. मला माझीच लाज वाटू लागली होती आणि त्यानंतर ठरल्याप्रमाणे त्याने माझं मूलही खाली केलं आणि धमकी देऊन माझ्याकडून एक लाख रुपये देखील काढून घेतले. मी मजबूर होते. तो म्हणेल तसं मी सर्व काही केलं होतं आणि असं तसं करत माझ्या लग्नाचा दिवस आला. माझं लग्न झालं आणि मी माझ्या सासरी निघून आले. माझी सासू खूप खडूस होती. मला नको नको ते बोलत होती, पण मी उलट कधीही बोलले नाही. ती नुसती बसून असायची. घरातली सर्व कामं करून सर्वांच्या हातात सर्व गोष्टी देऊन दिवसभर मला कंटाळा यायचा. माझा नवरा दीपक सर्व बघत होता. त्याला माझं खूप वाईट वाटायचं, पण आईला कसं बोलायचं म्हणून तोही गप्प बसायचा. आमच्या लग्नाला दोन वर्षे झाली होती तेव्हा सासूची दुसरी कटकट सुरू झाली होती. ती सारखी मला म्हणू लागली की दोन वर्षे झाले आहे तुझ्या लग्नाला, तुला मूल कधी होणार, घरामध्ये पाळणा कधी होणार? एवढेच नाही तर माझी सासू दीपकला पण म्हणू लागली की ही आपल्याला मूल नाही देऊ शकत, आपण तुझा दुसरे लग्न करू. पण दीपकचे माझ्यावर खूप प्रेम होते. तो मला एका चांगल्या डॉक्टरकडे घेऊन गेला. तिकडे गेल्यावर जे समोर आलं ते बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो डॉक्टर तोच होता ज्याने माझ्या परिस्थितीचा गैरफायदा घेतला होता. त्या डॉक्टरलाही मला बघून खूप आश्चर्य वाटलं. नंतर मला समजलं की तो डॉक्टर माझ्या नवऱ्याचा खास मित्र आहे. आम्ही आमचा प्रॉब्लेम सांगितल्यावर तो डॉक्टर मला चेक करतो असं म्हणाला. तेवढ्यात दीपकला अर्जंट फोन आला म्हणून तो बाहेर निघून गेला. मी खूप घाबरले होते. डॉक्टर माझ्या अंगाला हात लावत मला म्हणाला, तू तीच ना जी माझ्या दवाखान्यात लग्नाआधी अबॉर्शन करायला आली होती? मग तुला माहीतच आहे मला काय लागतं ते. असं म्हणत तो माझ्या सर्व अंगाला हात लावू लागला आणि त्याने मला धमकी दिली की तो दीपकला माझ्या लग्ना अगोदरचा सर्व इतिहास सांगेल. मग मी नाईलाजाने त्याच्या मनासारखं करू लागले. तो माझे सर्व कपडे काढून मला चेक करू लागला. चेक केल्यानंतर आमचं सर्व काही झाल्यानंतर मी बाहेर आले. मग दीपकही आला. आम्ही दोघेही घरी गेलो तर डॉक्टर चेकअपसाठी आम्हाला दर एका महिन्याने बोलवत होता. असेच काही महिने गेले. तो माझ्यावर खूप अत्याचार करत होता. मीही लाचार होते. असंच एक दिवस दीपक आणि मी आम्ही दोघे चेकिंगसाठी डॉक्टरकडे गेलो होतो. तेव्हा समोरचे दृश्य बघून आम्ही खूप घाबरलो, कारण समोर तो डॉक्टर मरून खाली पडला होता आणि तिथे माझ्याच वयाची एक सुंदर स्त्री तिथे होती. पोलीस ही तिथे आले होते.
पोलीस चौकशी करत होते तेव्हा तिथे असलेल्या त्या सुंदर बाईने उत्तर दिलं की मी मारलं आहे या डॉक्टरला. ती बाई त्या पोलिसांना म्हणाली की मी एकदा याच्या दवाखान्यात चेकिंगसाठी आले होते तेव्हा हिच्यासोबत तो वाईट कृत्य करत होता. असं बोलत तिने चक्क माझ्याकडे बोट केलं. तसा माझा नवरा माझ्याकडे आश्चर्याने बघत होता. मलाही घाम फुटला होता. पुढे ती म्हणाली की मलाही लग्नाचा आमिष दाखवत होता तो आणि रोज मला दवाखान्यात बोलून माझ्याशी वाईट कृत्य करत होता, म्हणून मी त्याला मारून टाकलं. मग दीपक माझ्याकडे बघून म्हणाला, तू कधी याबद्दल मला काहीच बोलली नाहीस. मी मान खाली करून फक्त उभी होती. एकदा बोलायचं होतंच माझ्याशी, असं म्हणून दीपकने मला जवळ घेतलं. त्याचं ते प्रेम आणि समजूतदारपणा बघून मला आणखीनच रडवलं होतं आणि मीही त्याला घट्ट मिठी मारली आणि इकडे पोलीस त्या बाईला घेऊन गेले. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.